आता हिने नक मारला.
इथं काय झालं? इथं काय झालं बाबा? आहे काय या?
अगं कौशी तो मला लोटतं बिटतं.
अरे पण हे कधी मारला?
बाबा, मी तिकडे
होतो ना तुला.
नको त्यांच्या नादी लागू, चला चला घरी.
अगं थांब, तू नेत असते टाकून.
नको नको.
गेलो होतो, दाबा काय चालला
घर विकून खाला मी सगळे सोजाने देऊन टाकला घर विकून.
होय.
पण त्याचवर तू आता वेण उडी मारशील तर पन्नास जणांची नावं कशी सांगशील?
अगोदर सांगून दे.
कोणाला सांगशील?
कोणला?
यानी त्यानी पाठ घेतली बघून मी जाऊन बाईक उचलल्या.
चल माता, चल घेऊ माता, चल टाकता, चल तुला नाही तिथं का नेली नाही आया अजून?
चल तुला टाकतो चल.
अरे नेली नाही गाडी गाडी
आया तू पोटी लापा लागलीस लय.
आय कुठे नका जाऊ, राहू दे.
अरे चार जागी अशी म्हणजे
हसली बा, हसली बा, हसली बा, हसली बा.
बायकोला म्हणलं का अच्छा होईल दमपूर, अच्छा होईल बायको.
ए
बायकोला बोलतो जा राग्या तिकडं, गाठभऱ्या.
मी बोलतो मागच्या बाईन जाईन न उरी मारीन ना, बोलतो तुमच्या पन्नास जणांना केस करीन बोलतो.
ते नाचले रे इथं आज मोरला.
शिवा तरी कशी
असं पुष्कळ
सिद्ध्यावर
गाडी
राजा इथं झाडू मार लवकर,
म्हणजे तुम्ही असं सांगलास का नेली नाही?
जागा नाही.
इकडे आण लवकर.
ताई गेली, ताईलाच जाऊन दे, मी गेलो ना.
असं नाही ना, राजाला बोलत राजा गेला ना तर मी गेला जाणार होतो बोलले ना.
अगं राजा गेला पण त्याचा पैसे बरं.
अरे तुझी आहे ना तिथं पावऱ्या अशी उचला लागली असती हलका आवरा पाय मोडला असता आमचा.
मी गेलो असो ना पाच सहा घरांना बरा झाला असता.
अरे पण आमचं
अरे होय, पण ते भारी झालं असं मी तिकडे तर का सांग ती तशी काल याला कुठला देव तो उज्जैन, उज्जैनचा भैरव त्याला भस्म झाला आपला, भस्म झाला असता लय भारी.
शंकर देव भस्म देतात ना, तुझ्या भस्म द्यायला लागले असते. उगाच सांगतोय आता हे बघ, आमचंच पाय दुखताना आम्हालाच माहिती. तुला नेले असते तर तुझी पावऱ्यानं हरका उचला लागली असते, अशी अशी पावऱ्यान पावऱ्यान हरका उचला लागली असती.
मला देव वाटली काय सगळी वाटली.
मग आता आता फिरू ना आपण, तुला टेन्शन घेतस नाही येणार का एक फिरायला?
नको जा तू.
येशील ना का नाही?
ए हिला नाही कुठं नाही
एक बघ काय बोला, बघ
हिला राहू दे इथं.
बघ ना आता काय बोला यो.
तो तर बघा पाच वर्ष आला कुकाच्या लोकांचा.
हिला मला नाही
मी आता सिस्टीम बोला फिरवीन तर तो बघ काय बोला नेणार नाही बोलतो फिरवायला.
का तिला तिला नेतो तो तिने काय दिली पोरीला जागा का मग तुला ने मग का सगळ्यांना सांगतं नेली नाही कुठं, सांगायचं नाही कोणाला.
दिली तर तुझी पोरका तुझ्या बापाशी मी संसार केला, आमच्या पोरगीने केला. कोणी लागला
मेरा मुंह तनी आया मिल जानम.
हा? म्हणजे आमच्या घर पेटवलं.
अमृता ऑफिस चालली ना आता पट्टा यांच्या उडला.
अरे पण तुला ने नेत होतो ना मी, नेला का नाही? तुम्ही पोरीला काढली त्याचं जाऊ दे, त्या जाऊ.
मी का थांब थांब तू माझा ऐक.
ऐक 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 माझा थांब बोटोरशील. ऐक तुम्ही काय केला त्याचा सोड आता, त्याचा सोड.
यो एक आगला हे आहे.
अबे तुला आम्ही नेत होतो, तुम्ही पोरीला जागा दिलीस त्या जाऊ दे. पण तुला आहे ना तिथं खरा सांगू आमचंच पाय दुखत होतं, चार पाच दिवस झालं गेलतो ना, तुला पावऱ्यानं हरका उचला लागले असती त्याचा काय
माहिती आहे, माहिती.
ए
ते लाईन किती धावायला लाग आपल्याला.
लाईनीन धावा लागा तुला अशी चेंबटली असती अशी ना गाडीन तू झोपून मोरली असती पाय तुझं.
झाडू मारता तू आता.
तुम्हाला लांडी लोक चांगले, आम्ही नाही चांगले.
गोली घाल डोक्यांची.
हा
पिस्तॉल माहिती आहे का?
आता लांडे तुम्ही कोणत्या कोणत्या आपल्या?
अरे मारत का आता सिस्टीम सांगतोय ना नेईन मी फिरायला.
पिस्तॉल पिस्तॉल माहिती आहे का? आर पार
जाय बघ डोक्यांची गोली.
कोण?
आर पार घाली.
अरे तुझी आज तरी कणाचा काम करते, सकाळची अशाला पसारा मांडलाय.
पण तू फिरा
आजच आलो ना आम्ही.
आज आम्ही आलो ना, आराम करणार आम्ही आज.
हा आम्ही आराम करणार आज.
तू फिरायला येशील का नाही?
मग कोण?
फिरायला येशील का नाही तसा?
अरे जा तुम्ही पाचकालची असा सगळी.
बाब तू पाच कलचेस, तू तिथं सांगतोस का फिरायला नाही नेली, तिथं सांगतोस का फिरायला नाही नेली, इथं सांगतोस फिरायला नाही ती नेली.
कोण कोण तपास घेतला.
आम्ही तर कारलेली या नाही आल्या.
तुला कारलेली का नव्हती?
तपास कोणी कोणी बोलू शाईला नेणार होता मला.
हा मग मग तुम्ही सांगलाच का आता? मग तुझ्या तुझी चुकी ना.
मग ती तर का गेली ना, ती तर का गेली ना, अगं गाडीन ना गाणं.
अरे गाडीन जागा होती ना तुला,
मग
पोरीला काला पाठवली
पोरी कारलीस ना तुम्ही पोरीला, ना आता तुझी चुकी आहे ना.
लांड्या तिने दोन आठ दिवस अगोदर सांगला होता, बाटलांनी सांगला होता तिला.
कोणला?
तर
मग सांगला होता पण
आम्ही नव्हतं सांगलं ताईंना.
पोरी नेली.
मग तू तुला
मग ताईंना फिरायला जायचं होतं पण ताई येणार नव्हती.
मग तुला तुझी जागा होती ना, तू का बोलली तू जा माझी जागी?
ना आता काला मग
मग जाऊ ती
आता काला
सांगतस
निघून आली मग आई ना ती.
सगळ्यांना आणतो.
मग
हा मग तू मला का नाही बोलली तिला नको मला नाही.
राजा तुझी का? बोलायच्या.
आम्ही सांगलं असतं तू नको येऊ.
राजा ही तुझी?
अरे पन्नास लोक माझ्यावर लागली, काय गरज आहे?
हा नवीन.
पन्नास नाही आहे मोजून तीन जण आहेत, एक दोन तीन, ह्यो एक चार.
बोलायच्या आधीच बोलायला म्हणजे अयो मामाला दिले मामाला.
हसतंय बघ कशी हसली बा हसली बा हसली बा हसली बा.
बायकोला म्हणलं का अच्छा होईल दमकूर, अच्छा होईल बायको.
ए
बायकोला बोलतात जा ना आग्या तिकडं, रातभर. बघा तू खावाला तू
मेरे मुंह से निकल गई।
चावलं चावलं नका, थांब शांत राहा, शांत राहा.
एकदम कूर
हे तिला उज्जैनला नेली ना म्हणून चावलली नाही.
अ, सांगतो काय
अमृताचा राग करते, अमृता त्यांची काल झाली निघून.
काय झाली काल? काय झाली तुमची ना वहिनीची ना तुझी काय काल झाली?
अरे देवळात पाहिजे तर पाहिजे तो बाबा मेला पण तो.
नाही बोलत
सांग सांग तू. हा गाईतला सांग काय काल झाली तुमची?
बाबा. आता जाई ना बाहेर उडी टाकी ना. पन्नास लोकांचं पन्नास लोकांचं नाव सांगा.
बाबा आईच्या का बाबा काय बोलली
कोणता कोणता
दोन्ही लावशील तोपर्यंत
बा? आता आता जाईन बोलतो बाई उरी मारीन बोलतो बाबा.
कोणता कोणता नाव सांग.
कोणतं नाव तुमचं? पन्नास ना थांब, पन्नास जणांचे नाव सांग.
सांगला नेले नाही नेले नाही. आता इकडे येऊ दे.
बाबा घेतला सांग.
तुझं आगलावाला आला सांगते घरात.
त्याच्या
आगलावाला तू पण आला घरात.
राजे बाली कसे राजेला लागला होता.
काय केलं पुण्य आत्या?
तुला मारला
तू जा
नाही मार.
तो पण तिला तो क्लास लागला म्हणून जा पटकन
जा बापूस येऊ दे.
मारू.
तरशी जा.
पण थांब थांब, पण त्याचवर तू आता विरीन उडी मारशील तर पन्नास जणांची नावं कशी सांगशील?
माझ्या ओ बंदूक आहे.
अगोदर सांगून दे.
कोणाला सांगशील?
कोणला?
यांनी त्यांनी पाठ घेतली बघून मी जाऊन बाईक उचलल्या.
चल माता चल घेऊ माता चल टाक चल तुला.
चल तुला टाकतो चल.
अब बोल, मेरे मुंह से निकल गई, क्या बताऊं।
अमृता पण टॉक टॉक करायला इकडे येतं. येऊ दे म्हटलं, नाव सांगते मी.
गोलीमारी ना, गोलीमारी ना.
अमृताने काय केलं सर?
तू तू तुला नेली नाही म्हणून तू आवरीकडे पिसलत जरा शील वर.
ए मला काही गरज नाही देवांची, रास मी देऊ केलं.
चल चल एक वेळेला नेते.
जा तू घर, मी येईल नाही जा.
मग चल ना आता एक वेळेला नेताव ना तुला. म्हणजे नाही येणार बघ आता बोललीस बघ बघ आता मी व्हिडिओ काढतोय, आता मी व्हिडिओ काढतोय, तू बोललीस एक वेळेला येणार नाही बघ.
आता मी अगोदर मग
बोललीस ना, बोललीस ना, थांब सांग.
राजा तुला लाडू आहे वर्षी मी नाही नाही ते म्हणली सांगलं ना तुला आता.
एक बायकोचे वाटलं असलं ना तर कोणती गरज नाही लागत.
काय बोलली?
आता तू बोललीस पुन्हा एक वेळेला येणार नाही बघ, लक्षात ठेव.
जा तू,
अय्यो मामाने नेलं.
नाही येणार ना?
मी नाही जाणार.
शपथ घे,
काय गरज पडली अशी गोंगाटा का
शपथ घे, मग येणार नाही एक वेळेला.
तू येशील का नाही?
एक वेळेला येशील का नाही सांग, सांग पहिला सांग तिथं इथे इथे एक वेळेला येणार आहे का सांग
दुकानावर शांत राजा कुठं शांत आपल्या मुख दुकानाला येतो कधी यायचं?
सगळं पोरे
पहिला, सांग एक वेळेला येशील का?
पागल सगळं
डोकऱ्या बोलता डोकऱ्या बोलता आमच्या बाबाला.
डोकऱ्या बोलतो बाबाला बघ.
टोकऱ्या कशी पागल तुम्ही. हा
ए, चुप बस चुप बस.
थांब थांब थांब, एक फिरला येशील का नाही सांग फक्त तू.
पन्नास बायकांच्यावर लागले जाऊ मिळाले जा
बघा आता नाही बोललीस, हे बघ मी व्हिडिओ
आत्या
अजून द्वारकेला जायचंय गुजरातला.
काढली. द्वारकेला गुजरातला जायचंय, तुला नेणार नाही मग.
कुठं आम्ही येणार नाही.
बघ हे बघ, लक्षात ठेव आता.
बघ काका पैसा आला सगळे घरे फिरायचा आता.
इथं बघ काय बोलली, कुठं पण जा येणार नाही, नाही येणार ना?
ओए, आओ इथे खाली इथे इथे.
नाही येणार.
शपथ घे.
आता तुम्ही माव का उठलं तुझं आणि
पण तू येशील का नाही एवढं सांग.
हे बघ गाडीन दोन जागा आहे, तू येशील का पोरीना?
हा
तुम्ही कधी जाणार नावा सांगली कोणी कोणी सांगला तो मला सांग.
मग आम्हाला सांगला काय तू जाशील त्यांना बोलायला.
हा
जाईल
जा मयुरीला ना अमृताला बोला.
चल मग येते चल मयुरीला जाऊ जा मयुरीला बोल.
चल चल बोल, चल जा जा बोल जा
हिला बेबी बाईला बोलतो.
चल चल. आता सांगत होतीस ना का नेली नाही, तुला सांगत होतो आम्ही, चल.
नेलू नाही बोललो, ताईचं नाव दिलं ताईला जाऊ दे, मी नाही नाही
हा मग तू आता सांगतच का का नेली नाही म्हणा.
अजून अजून ते मात्रवलींची पण फोन आलता.
नेली नाही म्हणजे
अरे तू काय बोललीस आता?
कारण नेलीव नाही बोलता आयोला बोलतो.
मग तू काय आता बोललीस माझ्या जागी ताईला दिली, मग सांगतच काला दे ना का म्हणा नेली नाही म्हणून.
नेलू नाही का बोललो, जागा नाही गाडी,
चल मात्रवलीन चल चल मात्रवली.
बाबा कसली को कसली लहानी जातस ना तू.
जागा नाही गाडी
जागा होती आई.
मेरे मुंह से निकल गई, क्या बताऊं।
तुम्ही असाल तर आम्ही आहे, तुम्ही पंधरा याच्यावर निघलो
अरे पण थांब, झाडू दे इथं, झाडू सोर झाडू सोर झाडू सोर झाडू सोर उपट लागतंय.
ए जा सांगितलं जा जा सांगितलं तिला नको
वासाल मेलं.
पहिला पहिला सांग तू, तू खोटी का बोललीस?
चावतो.
साई दिली माप जनाची पण
तू खोटी का बोललीस तू पहिला सांग,
पण लाद देईल ना तुझी मूल.
ए
खोटी बोललीस का तू?
काय
आईला मी चावी ठेवली ना झोपाला.
अरे पण तिला आपण नेत होतो ना, तर ती काय बोलली का मी पोरीला जागा दिली ना, आता तिथे जाऊन सांगतोय का बोलता नेली नाही म्हणा.
राहून दे घे. आता एकवीला नाही तिला,
या चुकीचं आहे ना तुझा, चुकीचं आहे का नाही सांग तुम्हाला.
हे अमृता मैरीला
एकवीला नाही.
अमृता गेली वरती.
वाटत
मयुरी गेली फिरायला आई.
हा चल थांब आता विचारू आपण बेबे बोलव, बेबे मीला बोलव ना, विचार काय सांगलास त्यांना विचार.
मैरी बेबी काय बोललो मी, घरचे गरम गेले कधी लावले धरलेले
अरे मग तुम्ही सांगलास ना त्यांना.
मेलं आलं तपासावं. मी बोललो ताईला नेली मग नेऊन दे, मला काय करता.
हा मग तू सांगतोस का त्यांना का म्हणा नेली नाही म्हणून?
मी सगळ्यांना सांगतो मोठींनी पण काय नेली सांगतो नाही नेली म्हणा.
आई आम्ही नाही होतो आई, असं नका बोलू, मी नाही होतो.
आम्ही येतो म्हणा.
आपण तुला आता मी नेतो तर तू काय, तुम्ही काय बोललीस माझ्या पोरीला नाही ना, आता त्यांना सांगत का होतीस का म्हणा नेली नाही नेली नाही नेली नाही? हा अशी काय सांगत होती का ने ने ने.
बेबी
हे बघ काय आपला बघ लोक काय लागते तुला
आला कुठं आहे तुम्हाला आला
चावला डॉन भाई चावला.
बघ कसा वाईट दापला बघला आली आली ते डोकरीला बोलता कुठं घेऊ नका बोलतो.
पण आता आता आम्ही शिस्तीन म्हणे आता बघ काय बोला
हा कशी जास तू तो.
साम्या बोलला
बघ तशीच आज बोलतो तू. अरे पण तुला आता आम्ही नेत होतो ना, आता जाऊ दे की टेन्शन नको घेऊ. आता माझा लायसन आला ना का आपण फिरत जाऊ.
मामीच्या गती पागाळलं सगळं. हा
मी सांगते ना तुला, आता लायसन आला का फिरत जाऊ आपण. फिरशील ना का नाही?
तुझ्या मी येणार
नाही सांग,
आलम जानम
येशील का नाही सांग.
हा
आलम जानम.
शिवा कशी देते?
असं बघा
शिवा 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 शिवा
मग असली मला नेऊच नको, मी जाणार नाही.
तू हसतो शिवा अशाला घाणघाण का देतोस तू? तुला मी सगळ्यात चांगला शिकवलाय ना.
डबल देऊ ताई
आम्ही पण अशा देऊ का
ए घे बघू चल, घे बघू चल, ए घे उतार घे घे, ए घे उतार घे, ए घे उतार घे.
मी बेबीला वाला तिकडं बेबीला वाला नाही ताई गेली मी काला जाव काय
मग तू सांगत का होतीस का नेली नाही म्हणा फिरायला? सांग ना तू.
अरे गाव किला सांगा दिली तो.
बघ काय बोला.
कुठं गाव केला
मग काय
बघ
काले मिल जान।
अशी त्या तपासावात
शिवा तरी कसली घाण का का का
आवरा काम करू आता तुम्ही असं
शिवा तरी शिवा तरी कशी
आई नका
सिद्ध्यावर
द्या इकडं.
तू काय रे ऐ, बुतारा काय घेतो सारखा? चुकी चुकी तुझी आहे तर सांग ना, आहे माझी चुकी म्हणून मान्य कर ना, चुकी आहे.
काय
मग अशी का मारायला का येतं डायरेक्ट?
तू काय आला इकडं?
मग तू सांग ना माझी चुकी आहे म्हणून. हाय
मी बोललोच नाही. मी बोलते का ताईला नेली नेऊ दे.
ती बघ चोरली बंदूक माझी.
सगळे मिक्स असते
अरे म्हणजे कोणच्यान गेल्या पत्त्या नाही
त्यांना माझ्या.
तू खोटी दाखवू नको ना, सांग ना नेली नाही म्हणजे असे काय सांगतोस तू? सांग ना का म्हणा नेत होती पण मी जागा माझी पोरला दिली.
चार.
चांगला आला मग त्याच चांगला.
मग तू सांगतोस का अशी का त्यांना अं, माझी जागा म्हणजे मला नेली नाही अशी?
नेली नाही बोललो, ताईचं नाव दिलेलं आहे, ताईला नाव दे.
मग तू परत ते फणसवाडीची मग फोन आलता का बोलता आयोला नेलो नाही तुमच्या ना बोलता वर्षी जागा.
फण्या सोडलं काय गेलो तुम्ही?
शपथ घे, चार दिवसांनी फणसवाडीन गेलीस नाही तू, एक दिवस पण नाही गेलीस.
नाही गेलो मी तिकडं, नाही गेलो तिकडं.
मग तिशी फोन आलता आम्हाला पण,
आता बहिणीच गेली तर कायला तिकडे जायचा काय तर
फणसवाडींशी फोन आलता का बोलता काय रे तुम्ही बोल
मेरे मुंह से निकल गई, क्या बताऊं।
असाल की कोणी कोण जाता तर
मग
तुकड्या खड्डी.
चल चल जा झोप जा.
जा ये झोपा जा.
आता मी काय गाणी अशी बोलते आज घर कशी मी भरली
ए गप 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 आलाय का नको पिसलावू. ते एकटा आंबूला पिसलावून गेली.
तू जा, तुझे पण कोणी उठजावलीस मग जा.
हे त्यांचं चावी ठेवून गेला तुम्हाला.
चांगला आहे आपला ना. मी घराची चावी दिली तुझ्यावर.
ताई दिली दोन्ही पर हात आपल्याला तायला नाही
मग ती आता मला सांग, मी
मग त्यांना बोला
थांब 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 थांब
तुला दिलती ना चावी, तुला दिलती ना.
लकीत ना ते लकीत ना
थांब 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 थांब
थांब, मग त्यांना येऊ दे, त्यांची हॉटस्पॉटच काढतो आता, येऊ
ताई. हा
थांब बाथरूमचा दरवाजा तुम्ही तोरलास ते सांगतो ना दोघं.
दे. नाही ते आई तोरला असेल, आय नाव घेता ते.
नाही नाही ते आयोच नाव घेतलं आणि त्याही तोरला असेल.
सगळी लांडी मावा नाव देतात.
पण ते बघ ते बघ काय झालं माहिती का विषय?
ही नाही ना शिल्लक तुझे
आता बघ दरवाजा कोणी तोरला ते माहिती नाही, पण ते दोघं आहेत ना तुझं नाव सांगतात, देवांश ना राज.
हा मी बोललो दरवाजा मारला कोणी हो
ते सांगतात तुम्ही तोरलास ना बोलता, आम्ही नव्हतो
बापाशीच होता काय बघितलं
तर देवच्या
तवा.
दोन बाप चार नेलत्या
पण पकडला.
पण ते तुझं नाव सांगता दरवाजा तोरलास
दुसऱ्या आहेत त्या त्या
हा
म्हणून.
दोन नेलत्या चार नेलत्या.
सांगतील सांगतील.
ही पण पाचशेच आहे.
शपथ. मग आता एक विराला जाणार येशील ना?
तू पण बालीचे सारा झाला, तो पण आजचे सारा झालाय. लय लांडी राबता आमची पर अशी नव्हती.
तुझ्या दरवाजा मागे लागून ठेव.
या दरवाजा कोणी तोरला दाखव, दरवाजा दाखव.
तुझा तुला तुला काय झालं आता?
थांब थांब थांब, दरवाजा दाखव, चल दाखव.
चल दाखव.
ये ये दरवाजा, अख्खा दरवाजा उपटलाय. यो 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 कोणी तोरला दरवाजा? म्हणजे तुम्ही दरवाजा तोराचा ना वर्षी सांगायचा का तेही तोरलाय म्हणून, असं कुठं असतं का?
बाली
पाच दिवस घराची काय गेलो तर डब्बा तोडलं, दरवाजा तोडलं.
हा बघ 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 कसं बोलतोय बघ.
तिला नाही बोलत ते कसं ही
पाच दिवस बोलतो घरांशी गेलो होतो, डबा काय तोरला?
घर इकून खाला मी सगळे सोजाने देऊन टाकला घरी इकून. माहिती आहे तुम्हाला?
काय दिलास म्हणलं.
काय दिलं
हे केला तिला भिसला होता. जा ही झोपा जा जा जा.
असतंय बघ, असतंय बघ, असली ना असली.
चहा पिया चहा पिया या. चला या चहा प्यायला चला तुम्ही घरी चला चला या.
नालाय का तुझं बघा, तुम्ही तो वाट लावली.
त्यांच्या नका नादी लागू नको त्यांच्या नादी लागू चला चला घरी.
मी आवडे दिवस चांगला बोलत होतो ना तुला.
आता धाप तू नेत असते ते.
नको नको काकू चहा प्यायला चला.
मेरे मुंह से निकल गई।
त्यांना मारताना तुम्ही लाठीने पाठ घेता.
आम्ही सांगतो.
घरी राहतो फोटो काढायला ये म्हणतो तुला, मी तर नाही तिथं जा तू बस जा.
येणारच का नाही सांग तू.
अगं आई नाही होता ना तो काय असं करता तुम्ही? तुम्हीच नाही आल्या ना.
अगं तो
घ्या घ्या
तुम्ही नाही आला
पैसे घे, घे पैसे घे.
घ्या घ्या पैसे, सोडू नका सोडू नका.
तो पैसे म्हणा नको
आया मिल जानम.
पैसे पाहिजेत का नको?
नको म्हणा,
घे घे, आलीच नाही म्हणून.
जाणारच नाही मी. येऊ दे वापसला.
पैसे पाहिजेत का नको?
ते सगळे आवडे आवडे हिंडला
पैसे पाहिजे.
ए त्याने एक फिरला नाही, एक फिरला नाही.
ते
एक फिरवला म्हणजे आता सगळे का फिरवणार आहे तिला मी बोललो नाही मला.
ए तुझ्या आईला काय आणलं फिरायला?
मी येणार नाही.
आईला काय आणलं तिकडशी?
हा आयोला बेसलेट आणलाय मी.
आईला काय आणलं? आणलंय का?
कालशीन का बेसलेट?
घे.
तुला लवचा बेसलेट आणलाय.
अरे आईला टिकलाला.
आज पाच कलशी दुसरं पाच
प्रेम आहे ना माझा तुझ्यावर म्हणून तुला मी बेसलेट आणलाय.
सगळं पाच कलशी आज आज शकत नाही.
घे पैसे घे ना, ते देते तो.
ठेव तू माझे नको.
पाचशे देतोय ना,
पाचशे हजार दिला तरी नाही पाहिजे मला.
दोन हजार दे.
हजार घे.
नको.
आता देतोय ना इमानदारी,
कुयली उद्यावली ना आता पैसे म्हणा नको म्हणा.
इमानदारीने देते पाहिजे का नको?
ते पोराही वाट लावली ना मावा आणता.
अरे मग तुला कोण बोलला?
अरे पण तुला कोण बोलला?
मी बोललो तुला, तुला बोललो
हा
ते सांग, ते दोघं बोलतात
मी.
ते लांड दार
ना. आम्हाला आम्हाला माहिती आहे ना त्यांनी तोड त्याही तोडला दोघाही दरवाजा.
थांब आता आल्या वसपट करते त्यांची.
ए त्याला दोघांना मारा.
ते दोघांना लय मारू थांब.
नाही
आले काय आईचं नाव सांगलं का?
ते दोघाही तुझं नाव सांगला बोलतो, तुम्ही दरवाजा तोडला सांगला.
अगं दार लावून ते काय
ए ए कसं सांगत होतं माहिती का?
ते बघ
बोलता आय बोलता दिवसभर घरून राहते दरवाजा लावून, बोलता आम्हाला टीव्ही पण बघून देईना, दरवाजा पण बोलता तिनेच मारला बोलतो.
बाजूला एक दिन तुपाच्या इथं निघलो होतो ना, मग तिकडे काय मोठी ते का काय
आलाय वसपट करायला थांब
आल्यावर स्पट काढ, तुझंच नाव सांगत होतो दोघं ते.
मोठी
माय थांब आता तू बोलतस ना मी विहिरीजवळ जाईन ना मग पाण्यात उडी मारीन, मग किती जणांची नाव सांगशील? पन्नास जणांची नाव सांगशील का? म्हणजे असा पन्नास
सांगा ना पाठ घेतली त्यांनी.
कोणची कोणची
जण नावं सांग, पन्नास जणांची म्हणा बघू.
कोणचा कोणचा मला सांग पहिला.
पन्नास पन्नास नावं सांग बघू चल.
आय मी हजार रुपये देते, माझं नाव नको सांगू.
मी दोन हजार रुपये देते, माझं नाव नको सांगू हा. बघ बघ
आया मिल जानम.
त्यांना नेऊन काय तुम्ही बोसका देता, तुम्ही भाज्या देता, तुम्ही हाणता, मी काही नेते का?
हा मग तुला नाही देत, तुला पण देताव ना तुला.
नेते का मी काय पडलं लोकांना तुम्ही जास्त ना
मग लोकांना काय त्यांना द्यायचा.
आपण त्या सोर पन्नास जणांची नावं सांग तू, मग टेन्शन येते ना आम्हाला.
मी
तू आमचं नाव आमचं नाव सांगशील, आमचं
जा उठला तवशी.
ए घरात आम्हीच मारता.
नाव सांगशील, माझी जिंपून राहील म्हणजे केस पडली तर आमच्या अंगावर पन्नास जणांवर कसं होईन असा?
आमचा वाटोला नाही होईल का?
आय आमच्या संसाराचा वाटोला करशील तू.
आमची लग्न व्हायचे अजून.
आमच्या अजून लग्न पण नाही झाले आय, तू असा वाटोला नाही करशील तू आय.
आता ते मी घर
ए तुला हप्त्याला पाचशे रुपये बस का महिन्याला पाचशे देऊ?
मी घरात सकाळी येऊन फेऱ्या टाकल्या का तुका
ए तू मला सांग, तुला हप्त्याला पाचशे देऊ का महिन्याला पाचशे देऊ?
पैसेच नको बोलतोय.
नाही तिला मी कबुली. बोल लवकर बोल, हप्त्याला देऊ का महिन्याला देऊ?
कबुली कर कर चल पटकन सांग.
तू कवली उठला काही म्हणा नको तुझी या आता पण नको.
तुला पैसे नको? मी बोलल्यावर परत देणार नाही आधीच सांगतो.
बघा आय मी फिरायला येणार आहे बघ आता तू कॅन्सल करतो सगळा. नाही नाही येणार.
पाहिजेत का नको?
बाल्टी.
ते ना बापासला बरोबर नाव सांगतो मी.
तुला पगार चालू करू का नको कामाचा?
पण तू फिरायला येणारच का नाही एवढं सांग फक्त.
कामाचा पगार चालू करू का नको?
बघ आता मी आलोय फिरून, माझा लायसन आता येईल. मी आता सगळे का फिरणार आहे.
पगार चालू करू.
तू बोललेलीस नाही येशील म्हणून मी बोललो तुला येशील का तू, आता बोलतच नाही येणार. मग बघ नंतर फिरू नको, सांग आता.
मी येणार नाही.
बघ आता बघ लास्ट टीचर तर शपथ घेऊन सांग येणार नाही.
काय नाही येणार मी.
बघ का कुठेच येणार नाही.
नको, अजिबात नको नेऊ.
एकटा फिरीन, एकटा फिरीन. तुला तुला डेट पण येणार तो तिथं पण येणार नाही.
नाही नाही नेली तरी गरज नाही. मी रात
बघ
पैसे कधी
येऊ.
आता आता पिसालीस म्हणून अशी बोलत, नाही तर नंतर सांगशील मग बघ असा बोलतस मग फिरायला ना, हा मग फिरायला न्या म्हणा, असा म्हणा फिरायला न्या अशी बोलशील नंतर.
पण बोल. अरे केसाला काय लागलं इथं? केसाला काय लागलं इथं?
आई या चहा प्यायला या.
आम्ही संसार केला, पोरी केला, पोरींचा हक्क नाही.
हा मग तू आता आम्ही सांगते ना तुला आता तिशी तू
तुमची आता पोरी येत ना.
अरे पण तुला आता मी तिथं नेत होतो ना, तुम्ही हे बघ लास्ट एक्झाम्पल ये.
लहान तिला पहिलं
आता तुला तिथं नेत होतो, फिरायला नेत होतो, तुम्ही सांगलास माझ्या पोरीला न्या, मग तिशी सगळा झाला आलो. मग आता सांगते ना मी आता तुझं तिथं पावऱ्या न्यावं लागली असती अशा हरका उचलून, कारण की तिथं
मेलो असतो ना तुम्हाला बरी झाली असती.
ए बरे नाही आली.
बरीच आली नाही शपथ, कारण की आमचंच पाय अजून दुखता ना, झोप बीप नाही ना काही नाही, गाडी बिडीन बघ काय बाबा आता कशी सांगतोय.
दुखून दे म्हणा, काही झाला नसता, काय झाला नसता म्हणा काही.
अरे तिथं सगळी आंबलेली आम्ही सगळी, तुला काय सांगू. तुझी पोरला विचार काय आला तिथं फक्त तीन दिवसच होती.
मना वाईट वाटता बघून.
बा
पोरीत काय तर आलं रे आकाचं.
आकाचं पण हाल झालं. विचार फोन कर आकाला, फोन पोरला फोन करणं विचार का काटालेलीस का नव्हतीस.
मग कटलं नाही जा गेली तर कटलू दे मला काय सांगा.
हा मग तू तुला नेली असती तर तुझ्या इथं पावऱ्या नारका उचला लागली असती, त्याचा काय.
काही नसता झालं.
अरे तुला वाटतंय सोपा, लय बेकार तिथं, तुला काय सांगू आम्ही, लय बेकार तिथं डेंजर काम होता. चालून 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 पायांचे आहे ना
अहो वाट्या आपण शशी पण तावरात आपण. तुम्ही कोणत्या गतनी झालं?
आम्ही का बाप्पाच्या सारखा झालो.
हा बाबाच्या गतनी आजच्या गतनी आज पण पटा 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 दिर्भ मला तशाला नाही करत.
हा पण तुला आता नेत होतो, तू नाही आली त्याच्यानं आमची काय चुकी ना, तुझं पावरे नारका उचला लागले.
तुम्ही काय पहिलेच काय सांगाता ताई ताई, मग जाऊ दे ताईला, मला काय करता.
अ तुम्ही कारलीचा ताईला तुम्हीच सांगलास माझी जागा घे.
आता सुबंगी बोलली आई का नाही गेली? अगं ताई गेली, मी बी गेलो.
फोन लाव आकाला, आकाला फोन लाव आताच्या आता खरा खोटी करू. ती बघ काय सांगते, बोलतं तुम्ही बोलता आधी ताईला करली, आ एवढं नाही करली, तुलाच कारलेली आधी.
तिने सांगला का? तिने सांगला का ताईला?
कोणला काही नाही सांगला, कोणीच काही सांगला नाही, तुम्ही सांगला का बोलतं माझी जागा आहे, माझ्या जाग्यावर तू ये म्हणून तुझी
अरे उंबारली गेलतो का मी? का गेलतो उंबारली?
मारू नको थांब, इज्जत मध्ये सांग थांब, इज्जत मध्ये सांगता फोन केला थांब.
तिने पुन्हा सांगला होता वाटतं.
अगं राहू दे, तो काय जिमची बॉडी आहे, तो बॉडी मोठा बनायचा काय.
हो माहिती आहे पटकन
अगं पण नख विषारी असतात.
राहू दे.
हो तो हात लागला असेल ना, पण बापू शेवटी नाव सांगत त्याचा म्हणून.
वर्षी तुमच्या बोलता पन्नास जणांना फेस करीन बोलतो विरीन जीव देईन बोलतो विरीन, अशी पण बोलली आताशी.
बोलल्या.
बोललीस का नाही?
तुझे एक डोळ्याने थापर मारली, एक बोलली तर लगेच चोचत माहेर आला तू.
पण तू तुझ्या प्रेमान मिला, तुझ्या तू मिलो ती नाही, तू नको तू नको येऊ.
जा तू, तू वरती जा.
तू पहिला.